गाईज, आज खूप छान वाटत आहे मला, कारण ते हे बघा, खूप छान ऊन पडलेलं आहे आज मस्तपैकी. सकाळी सकाळी असा ऊन पडला का जरा बरा वाटतं ना मित्रांनो. हे बघा, आमची बैला पण इथं बांधल्यात. काय छान वातावरण आहे. असाच वातावरण राहायला पाहिजे रोज दिवस. तुमच्याकडे कसं वातावरण आहे नक्कीच कमेंट करून सांगा मित्रांनो. असा वातावरण असला का भारी. सकाळी सकाळी उठल्यानंतर असं वातावरण बघायला भेटतं. सध्या आता मी let उठत आहे, काय सांगू तुम्हाला मी. हे बघा किती छान ऊन पडलाय आज, तर माझ्यावर पण ऊन आला. मस्तपैकी ऊन पडलाय. तो आज तो उन्हातच राहूसा वाटलाय. मग तुम्हाला अजून दाखवतो मित्रांनो. हे बघा, भात दिसला. आता भात निसवल लगेच, भात कापायला पण चालू करतील आता लोक. जसा भात निसवाल तसा अजून निसवायला चालू आहे आता. तर आता आपल्या डेली रुटीनचे व्हिडिओ पडणार आहेत, तर तसं आता रोज काय करतो, रोज कुठे जातो तसं तू तुम्हाला मी सगळं दाखवनच मित्रांनो. पण मी व्हिडिओ लहान लहान बनवणार आहे, मोठे व्हिडिओ नाही बनवणार, कारण की ना मला अपलोडला खूप प्रॉब्लेम येत आहे. तर मित्रांनो, आता मी तुम्हाला दाखवतो की आमची गाय कशी नाटकं करते मस्त, तिला चोळल्यावर जाम भारी. तर हे बघा, ही आमची गाय आहे. जो हे बघा, लाडात आली, लाडात आली, लाडात आली, लाडात आली, लाडात आली. <laughs> मित्रांनो, असं आहे. अरुणात पण तिथंच आहे, ती मला बोलवते का तू वजन करायला ये असा. चलो आता हम चाललो, वजन करायला चाललो आपण. आता वजन बघू आपला किती भरत. जास्त नाही, मी तीस किलोच आहे. मी वजन केला तर मी भरलो चाळीस किलो. आता मम्मी पण वजन करून आले. <laughs> किती चाळीस का?
चाळीस.
आणि तुझा आ एकोणचाळीस.
नाही, माझा एकोणचाळीस आहे.
सगळे सिकल फसलेच आहेत आमच्या इथे, झाडा वगैरे कोणी नाही, सगळे सारखेच आहेत मित्रांनो. चला आता बघू जाऊ आपला डेलीचा काय घरी. आता जाऊ, गाईचा दूध काढला असेल त्या पेऊन बिऊन घेऊ. यार क्या चल रहा है भाई तुम्हारा? मम्मी पण पडूनच आहे. तर हे बघा मित्रांनो, ऊन पडलाय ना तर सारखा सारखा सा जरा उन्हातच रस वाटत. खूप दिवसात ऊन पडलाय ना तर जरा बरा वाटत. हे बघा, दूध पण उन्हातच पितो. हम्म एकदम ताजा ताजा दूध, फ्रेश दूध. आपण बाहेरून आणत विकत, पण कधीच आला कधीच नाही माहीत नाही. तर मित्रांनो, आता अरुणा मला कपडे धुवायला जोडीला घेऊन जाते, तर मी आता तिच्या जोडीला जाणार आहे बंधाऱ्यावर. हे बघा, तिकडं आहे तो बंधारा. मम्मी पण तिथं लागलंय तांदूळ पाखडायला. नाश्ता आता बनवणार आहे ती. तर चला आता डायरेक्ट बंधारे. हे बघा मित्रांनो, इतना सारा कपडा है. चाय तसा ब्लँकेट आहे दवा इथला आहे माझे. कुछ तो गडबड है दया. उचलून देऊ का?
काय?
एकाच हात लावा का दोन्ही? हम्म, राग आला का काय माझ्यावर? आ!
चल नीट घे, मी हंडा घेते पाण्यावर का शकते. आता मस्त इथं तुम्हाला मी ओहळ दाखवतो. ओहळ किती खूप छान आहे. हे बघा मित्रांनो, कुठून कुठून पाणी येतं. वा क्या भारी यार. बघितला ना मित्रांनो, अशी आहे आमच्याकडे गावाकडची मजा. गावाकडं राहायची मजाच वेगळी असते, काय सांगू तुम्हाला आता. बघा आपण आता फायनली पोहोचलो आहे बंधाऱ्यावर. हा आहे बंधारा. तर इथं आम्ही कपडे धुवायला येतोय. बघा कपडे धुवायला पण चालू केला लगेच. मित्रांनो किती छान वातावरण आहे ना. कपडे धुवायला आले का नाचायला आले? <laughs> इकडं पाय ना.
गाना काढते तर तू.
तर जो आपला आजचा ब्लॉग आहे तर आपण इथंच संपवणार आहेत. तर भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत वेट करत राहा गाईज. बाय.